नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये मी श्रीकांत शिरवंत आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 7 जानेवारी 2024, वार मंगळवार, गुलटेकडी मार्केट यार्ड, पुणे. आज फळांच्या दरामध्ये आपल्याला भरपूर फळांच्या दर जे आहे ते वाढलेले पाहायला मिळतात, तर आवक जे आहे ते कमी होताना पाहायला मिळते. त्यामुळे दरामध्ये कोणत्या फळांचे दर उच्चांकी पाहायला मिळते. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. तसेच हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना रोजच्या रोज शेतमालात होणारे बदल पाहायला मिळतील, जेणेकरून शेतकरी बांधवांना घरबसल्या संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळणार आहे. तर चला तर पाहू की आज फळांचे उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतात. स्वीटकॉर्न मकाच्या कणसाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर स्वीटकॉर्नसाठी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 12 रुपयापासून आपल्याला स्वीटकॉर्नचे दर पाहायला मिळतात. तर बरेच दिवसापासून स्वीटकॉर्नसाठी दर जे आहे ते 15 ते 20च्या दरम्यान पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्नची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. कलिंगडची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. लहान साईजमध्ये हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून कलिंगडचे दर पाहायला मिळतात. हा एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला कलिंगडसाठी पाहायला मिळते. बरेच दिवसापासून कलिंगडाच्या दरामध्ये स्थिरता पाहायला मिळते. त्याचबरोबर आवक जे आहे ते भरपूर आहे, त्याच मागणी थोडीफार थंडीमुळे कमी जास्त प्रमाणात पाहायला मिळते. त्यामुळे दर जे आहे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. उमरान बोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये उमरान बोरांच्या दरामध्ये थोडीशी सुधारणा पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला उमरान बोरांसाठी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 7 ते 8 रुपयापासून बोरांचे दर पाहायला मिळतात. चमेली बोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चमेली बोरांसाठी 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून आपल्याला चमेली बोरांचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार चमेली बोरांच्या दरामध्ये देखील सुधारणा झालेली पाहायला मिळते. पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून आपल्याला दर पाहायला होतात. क्वालिटीनुसार पपईच्या दरामध्ये या ठिकाणी आपल्याला थोडीशी सुधारणा पुन्हा एकदा झालेली पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला आज पपईसाठी पाहायला मिळतात.
अंजीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये अंजीरसाठी 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 40 ते 45 रुपयापासून अंजीरचे दर पाहायला मिळतात. सनखरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये सनखरबूजसाठी साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 12 ते 15 रुपयापासून आपल्याला सनखरबूजचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार सनखरबूजच्या दरामध्ये आपल्याला सुधारणा पुन्हा एकदा झालेली पाहायला मिळते. पिंक तायवान पेरूची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पिंक तायवान पेरूसाठी साधारणतः 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 10 ते 15 रुपयापासून आपल्याला ते पेरूचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार पेरूच्या दरामध्ये या ठिकाणी आपल्याला हळूहळू सुधारणा होताना पाहायला मिळते. आवक मार्केटमध्ये कमी होत असताना पेरूच्या दरामध्ये आपल्याला सुधारणा होताना पाहायला मिळते. ॲपल बोरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये ॲपल बोरसाठी साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार एका दुसऱ्या वक्कलसाठी 30 रुपये सरासरी साधारणतः 25 रुपयापर्यंत ॲपल बोरसाठी दर पाहायला मिळतात. मोसंबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. जुन्या बाराच्या मोसंबीसाठी 80 ते 85 रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला आज पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार मोसंबीच्या दरामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात तेजी पाहायला मिळते. तर हलक्या क्वालिटीमध्ये 30 ते 35 रुपयापासून आपल्याला लहान साईजमध्ये आणि हलक्या क्वालिटीमध्ये मोसंबीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार मोसंबीच्या दरामध्ये या ठिकाणी आपल्याला दिवसेंदिवस तेजी पाहायला मिळतच होती, परंतु या ठिकाणी आपल्याला 85 रुपयाचा उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला आज मोसंबीसाठी पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार आवक आपल्याला कमी पाहायला मिळते, त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला उच्चांकी दर 85 रुपयापर्यंत किलोसाठी आपल्याला आज मोसंबीसाठी पाहायला मिळते. चिक्कूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. लहान साईजमध्ये आपल्याला या ठिकाणी आपल्याला चिक्कूची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर मोठ्या साईजमध्ये देखील आपल्याला मीडियम साईजमध्ये चिक्कूची आवक पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर चिकूसाठी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये लहान साईजमध्ये 20 रुपयापासून आपल्याला चिकूचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार चिकूच्या दरामध्ये या ठिकाणी आपल्याला सुधारणा झालेली पाहायला मिळते. डाळिंबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबसाठी साधारणतः 550 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये 120 ते 150 रुपयापासून लहान साईजमध्ये आपल्याला डाळिंबचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार त्याचबरोबर आवक मार्केटमध्ये कमी होताना पाहायला मिळते, त्यामुळे दरामध्ये आपल्याला दिवसेंदिवस डाळिंबचे दर जे आहे ते चढ उतार पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये डाळिंबची आवक पाहायला मिळते. तर त्याचबरोबर क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 550 रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला डाळिंबसाठी आज पाहायला मिळते.
संत्रीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये संत्रीसाठी 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला लहान साईजमध्ये संत्र्यांचे दर पाहायला मिळतात. खरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये खरबूजसाठी साधारणतः 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 10 ते 12 रुपयापासून आपल्याला खरबूजचे देखील दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दरामध्ये बरेच दिवसापासून चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या खरबूजसाठी मागणी पण भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आपल्याला बरेच दिवसापासून 30च्या दरम्यान या ठिकाणी आपल्याला टिकून असलेले पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आवक देखील पाहायला मिळते. कडाका बोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या कडाका बोरांसाठी साधारणतः 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला कडाका बोरांचे दर पाहायला होतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये बोरांची आवक पाहायला मिळते. लिंबांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये लिंबांसाठी साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 20 ते 25 रुपयापासून आपल्याला लिंबांचे दर पाहायला मिळते. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणावरती आवक मार्केटमध्ये पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला चढउतार पाहायला मिळते.